नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक व soyabin उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान हे जाहीर करण्यात आलेलं आहे आणि कोण्या शेतकऱ्यांना आता फक्त 10,000 रुपये मिळणार आहे आणि कोण्या शेतकऱ्यांना 20,000 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये अनुदान मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला फक्त 15,000 रुपये अनुदान मिळणार आहे आणि जो शेतकरी राहिला त्या शेतकऱ्याला फक्त 1,000 रुपये, कमीत कमी 1,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर त्या संबंधित GR दिला आहे आणि आपण सोप्या भाषेत सांगूया की आता माहिती कशी आहे व कशा पद्धतीनं पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल व कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांना याची मदत मिळणार आहे व कोणते शेतकरी यास फक्त पात्र आहे, बाकीचे लागवड केलेले शेतकरी पात्र नसणार आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. 29 जुलै रोजीच हा GR हा निर्गमित केला सरकारने. तर यामध्ये सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की शेतकऱ्यांना 5,000 रुपये सरकारनं अनुदान जाहीर केलं, पण आता 20,000 रुपये कसे मिळणार आहे शेतकऱ्यांना? तर बघा, 20,000 रुपये कसे शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्यानं सोयाबीनची लागवड 2 हेक्टरपर्यंत मर्यादा GRमध्ये ठेवलेली आहे, तर 2 हेक्टर म्हणजे 10 एकरमध्ये ज्या 5 एकरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी soyabin लागवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांना एक हेक्टरी म्हणजे 2.5 एकराचे 5,000 आणि 2.5 एकर पुढच्या 2.5 एकराचे 5,000 असे एकूण 10,000 रुपये सोयाबीनचे मिळेल. त्यानंतर त्याच शेतकऱ्यांना जर सोयाबीनची जर लागवड केली म्हणजे कापूस पिकाची जर लागवड केली असेल तर त्यांना 5 एकर लागवडीचे 10,000 रुपये अनुदान हे थेट शासनाकडून देण्यात येत आहे. तर या संबंधित माहितीची विचारणा आता स्पष्टता करण्यासाठी agrowon च्या काही लोकांना या उत्तरासाठी कृषी आयुक्तालयातील अधिकाऱ्यांना या संबंधित म्हणजे या GRची स्पष्टता व शेतकऱ्यांना कसे पैसे व खरे पैसे किती मिळणार आहे याची स्पष्टता घेण्यासाठी त्यांनी थेट त्या कृषी आयुक्तालयातील अधिकाऱ्याशी बोलून याची स्पष्टता केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 20,000 रुपये मिळण्याचा प्रश्न हा सुटला. तर आता शेतकरी मित्रांनो, soyabin म्हणजे 2 हेक्टर लागवड केली अशा शेतकऱ्यांना 10,000 रुपये आणि कापूस हेक्टर 2 हेक्टर लागवड केली अशा शेतकऱ्यांना 10,000 असे एकूण 20,000 रुपयाची मदत हे मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं 1 हेक्टरपेक्षा कमी आहे तर अशा शेतकऱ्यांना मदत किती मिळणार आहे, म्हणजे 1 एकर जरी नसेल त्या शेतकऱ्यांना तर सर्वात कमी मदत ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीनचा पीक पेरा चढलेला कमी क्षेत्र अशा शेतकऱ्यांना कमीत कमी 1,000 रुपये देण्याचे या GRमध्ये नमूद केलेले आहे. म्हणजेच 20 गुंठेपेक्षा कमी क्षेत्र ज्या शेतकऱ्याचं सोयाबीनचं असो किंवा कापसाचं असो अशा शेतकऱ्यांना 1,000 रुपये कमीत कमी आर्थिक मदत म्हणजे अनुदान देण्याचं केलेलं आहे. तर ही योजना कोणत्या शेतकऱ्यासाठी? खरीप हंगाम ज्या 2023मध्ये लागवड केलेले soyabin व कापूस या शेतकऱ्यांना या योजनेचा म्हणजे या अनुदानाचा GRचा फायदा मिळेल. तर आता एका एकरासाठी किती पैसे मला अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे त्याची स्पष्टता आपण घेऊया. तर 1 एकर जर ज्या शेतकऱ्यानं कापूस किंवा soyabin दोन्हीपैकी कोणतं एक पीक जर लागवड केलं असेल किंवा दोन्ही पीक लागवड केली असेल तर 1 एकरासाठी 2000 रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदाना स्वरूप हे जाणार आहे. त्यानंतर जर एखाद्या शेतकऱ्यांना 1.5 एकर जर लागवड केली असेल कापूस किंवा soyabin पिकाची तर अशा शेतकऱ्यांना 3000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर एखाद्या शेतकऱ्यांना 2 एकर हे लागवड जर केली असेल तर अशा शेतकऱ्यांना soyabin लागवड केली असेल किंवा कापूस पिकाची लागवड केली अशा शेतकऱ्याला 4000 रुपये थेट अनुदान हे त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. त्यानंतर 1 हेक्टरपर्यंत जर soyabin किंवा अनुदान कापूस पिकाचं लागवड जर आपल्या पीक पेऱ्यावर जर असेल तर अशा शेतकऱ्यांना त्यांना 5000 रुपये अनुदान 2.5 एकराचे मिळणार आहे. तर त्यामुळे आता कापसाचे 5000 रुपये एका हेक्टरचे आणि सोयाबीनचे 5000 रुपये 1 हेक्टरचे असे मिळून एका शेतकऱ्याला 10,000 रुपये. जर त्या शेतकऱ्यांना 2.5 एकरमध्ये दोन्ही पिकं जर लागवड असेल, 2.5 एकर सोयाबीनचे आणि 2.5 एकरमध्ये कापूस पीक जर लागवड केलं असेल तर त्यांना 10,000 रुपये मिळणार. जर एखाद्या शेतकऱ्यांना 5-5 एकर दोन्ही पीक जर लागवड केलं असेल आणि ते दोन्ही पीक जर एक पीक पेऱ्यावर म्हणजेच 2023 खरीप हंगाम म्हणजे आपल्या सातबाऱ्यावर जर ते जर पीक तेवढ्या पिकाची जर नोंदणी असेल तरच शेतकऱ्यांना हे पैसे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आता जर एखाद्या शेतकऱ्यांना समजा 2 हेक्टर soyabin लागवड केली आणि कापूस जर 1 हेक्टर लागवड केला तर अशा शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळतात. म्हणजे 2 हेक्टर सोयाबीनचे 10,000 रुपये आणि 1 हेक्टर कापसाचे 5,000 रुपये. जर एखाद्या शेतकऱ्यांना कापूसच 2 हेक्टर लागवड केला म्हणजे 5 एकर जर कापूस लागवड केला आणि सोयाबीनचं क्षेत्र फक्त 2.5 एकर लागवड केलं तर अशा शेतकऱ्यांना देखील 15,000 रुपये अनुदान म्हणजे मिळतात. तर त्यामुळे आता ह्या योजनेची ह्या GRचा आता आपल्या शेतकऱ्यांना कशी मदत मिळेल याची स्पष्टता आता तुम्हाला झालीच असेल. तर यामध्ये आता अट कोणती नोंदलेली आहे म्हणजे शेतकऱ्यांना ह्या अनुदानाचा थेट लाभ मिळणार आहे. तर अट कोणती आहे, शेतकऱ्यांनी खरीप 2023 मध्ये म्हणजे मागच्या वर्षी सातबाऱ्यावर त्यांच्या ई पीक पाहणी म्हणजे सातबाऱ्यावर सोयाबीनचा पीक पेरा किती हेक्टर नोंदवला आहे व कापूस पिकाचा क्षेत्र किती आपल्या सातबारा नोंदला अशा शेतकऱ्यांना याचे पैसे हे त्यांच्या खात्यावर अदा जाणार आहे. आता पैसे सरकारनं किती याच्यासाठी म्हणजे याची तरतूद केलेली आहे, किती लागेल. कापूस पिकासाठी 1558 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि soyabin पिकासाठी अनुदान शेतकऱ्यांना देण्यासाठी 2646 कोटी रुपयाचं तरतूद म्हणजे एकूणच 4194 कोटी रुपये या योजनेसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. याची घोषणा अर्थसंकल्प मागील महिन्यामध्ये झाला होता जूनमध्ये. जूनमध्ये अर्थसंकल्प सादर होताना उपमुख्यमंत्री राज्याचे अजित पवार यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना कापूस आणि soyabin या दोन्ही पिकाला आम्ही राज्य शासनामार्फत, राज्य सरकारमार्फत अनुदान देण्यात येईल. त्याची अंमलबजावणी म्हणजे त्याचा थेट GR 29 जुलैला काढण्यात आला. आता तुम्हाला मदत कशी व केव्हा येणार शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे हे जे 1 हेक्टरचे 5,000 सोयाबीनचे ना आणि 1 हेक्टर कापूस या पिकाचे किंवा 2-2 हेक्टर म्हणजे 5-5 एकर जर एखाद्या शेतकऱ्यांना लागवड केली तर 20,000 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये येणार. पण याची अट म्हणजे हे आता पैसे कधी येणार याचा उल्लेख GRमध्ये केलेला नाही आहे. पण ते पैसे वर्ग करण्याच्या आधी अधिसूचना किंवा त्याची माहिती हे देण्यात येणार आहे, या संबंधित GRमध्ये देखील नमूद करण्यात आले आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता फक्त ज्या शेतकऱ्यांचं ई पीक पाणी म्हणजे सातबाऱ्यावर फक्त soyabin आणि कापूस याचा पीक पेरा जर चढून असेल अशा शेतकऱ्यांना कमीत कमी 1000 रुपये आणि जर ज्या शेतकऱ्यांना 5-5 एकर सोयाबीनचं क्षेत्र जर 5 एकर लागवड केलं असेल, कापूसाचं जर 5 एकर लागवड केलं असेल आणि दोन्ही क्षेत्र सातबाऱ्यावर 5-5 एकर जर चढून असेल तरच त्या शेतकऱ्यांना थेट 20,000 रुपयाचा लाभ हा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर जर महत्त्वपूर्ण माहिती आहे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, याच्यासाठी सर्व जे व्हिडिओ हा शेअर करावा. जर नवीन आपण या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ व माहितीपूर्ण GR शेती संबंधित आपण या चॅनलवर घेऊन येत होतो. धन्यवाद.